तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डिस्कस करणार आहोत की पोलीस भरती 2025 याचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत, तर ते कधीपासून सुरू झालेले आहेत आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1 नोव्हेंबर 2025 पासून ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख जाहीर झालेली आहे. आज सकाळीच वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि लास्ट तारीख ही 30/11/2025, म्हणजे 30 नोव्हेंबर 2025 ही लास्ट तारीख असणार आहे. आणि त्याच्यासाठी जी फी असणार आहे ती ही अशी असणार आहे. पोलीस शिपाईसाठी 450 रुपये खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्गासाठी 350 आणि पोलीस शिपाई चालक यांच्यासाठी 450 आणि मागासवर्गीय प्रवर्ग यांच्यासाठी 350, सशस्त्र पोलीस शिपाई यांच्यासाठी 450 आणि मागास प्रवर्ग यांच्यासाठी 350, बॅट्समन 450, 350, कारागृह शिपाई याच्यासाठी 450 आणि मागास प्रवर्गासाठी 350. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू तर नंतर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.